स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आर्थिक देवाणघेवाणीतून गावभाग पोलीस ठाण्यातच महिला एकमेकांना भिडल्या होत्या. जमावबंदी आदेशाबाबत कल्पना देऊनही महिला ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. त्यामुळे गावभाग पोलीस ठाण्यात पद्मजा इंगवले, गंगा कांबळे, अश्विनी कुबडगे, यास्मिन सनदी, ज्योत्स्ना भिसे, सावित्री हजारे, सपना भिसे या सात महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरातल्या पद्मजा इंगवले आणि सुदर्शना उर्फ गंगा कांबळे यांच्यात आर्थिक देवाणघेवाणीतून वाद झाला होता. हा वाद बुधवारी सायंकाळी गावभाग पोलीस ठाण्यात पोहोचला. यावेळी कांबळे आणि इंगवले यांच्यासह अन्य महिला थेट पोलीस ठाण्यातच शिवीगाळ करत एकमेकींच्या अंगावर धावून गेल्यानं मोठा गोंधळ उडाला होता, तर पोलिसांचीही तारांबळ उडाली. यावेळी पोलिसांनी त्यांना समजावण्याचा आणि जमावबंदी आदेशाबाबत कल्पना देण्याचा प्रयत्न करूनही त्या एकमेकांना मारहाण करत होत्या. बुधवारी सायंकाळी घडलेल्या या घटनेप्रकरणी गुरुवारी सायंकाळी पोलीस कॉन्स्टेबल रमा पाटील यांच्या फिर्यादीनुसार सात महिलांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.